झोपेत घोरणे म्हणजे तो व्यक्ती अतिशय डीप स्लीप म्हणजे गाढ झोपेत आहे असं आपण समजतो. पण हा समज कितपत खरा आहे? झोप ही आपल्या सर्वजणांसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती आरामदायीसुद्धा असते. झोपेबद्दल जगभरात भरपूरशं संशोधन झालेले आहे, त्यातलंच एक म्हणजे झोपेत घोरणे. खरं तर घोरणे हे एक अस्वस्थ झोपेचं लक्षण आहे. जेव्हा हवा ही तोंडातून किंवा नाकातून बाहेर पडू शकत नाही किंवा त्याच्या ज्या मार्गात अडथळा निर्माण होतो त्याच्यामुळे घोरण्याचा आवाज हा तयार होतो. तर या सर्व गोष्टींमुळे आपल्या श्वसन मार्गामध्ये काही अडथळे निर्माण होऊ शकतात आणि त्यामुळे आपल्याला घोरण्याचा त्रास होऊ शकतो. तर या सर्व गोष्टींवरून हेच लक्षात येते की घोरणे म्हणजे आपण खूप डीप स्लीपमध्ये आहो किंवा गाढ झोपेत आहो हा समज पूर्णपणे खोटा आहे. तर आजची ही सर्व माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you.